रसिक मित्र हो, नमस्कार. मी आज आपणासमोर माझी एक कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे नशिबाचा खेळ. मानवाचं जगणं नशिबा हातचं खेळणं, मानवाच्या हाती नाही कुणा पोटी जन्मण, नाही त्याच्या हाती आहे त्याचं जगणं मरण, त्याच्या हाती आहे र केवळ कर्म करत राहणं, कर्माचे फळ मिळणं आहे नशिबा हाती जाणं, मिळालेलं फळ असेल नशिबी तरच चाखण, नसता नशिबी चाखण फळ जाते हातून निसटून, असता नशीब जोरावर जगता जगी राजा प्रमाण, नसता नशीब जोरावर राजास मिळे भिकारीपण. जो माणूस जगतो नशिबी आलेलं जगण गोड मानून, अशा माणसाचं नशीब त्याच्यावर सतत होत राहत प्रसन्न, कारण ते बिघडवू शकत नसत अशा माणसाचं जीवन. असं बनवलं माणसानं नशिबाला आपल्या हातचं खेळणं. ही माझी कविता आपणाला आवडली असेलच. ही माझी कविता आपण प्रसारित करा. त्याचप्रमाणे माझं चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर ते आपण सबस्क्राईब करावं ही विनंती. आपला सदैव कृपाभिलाषी Sunil Joshi.